माना भाऊ हा सभागृह कामकाजासाठी आहे आणि कामकाज नियमाप्रमाणे चालणार तुम्ही खरं तर तुमच्याकडनंही अपेक्षा मोहीच नव्हती बसा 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 अध्यक्ष उ... अध्यक्ष बोलायला उभे राहिले असताना असं वागणं तुम्हाला जर शेवटत असेल तर मला काय म्हणायचं नाहीये पुढे खर तर खर तर नानाभाऊ पटोले या सभागृहाचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत ते अध्यक्ष असताना ते अध्यक्ष असताना या सभागृहात राजदंडाला स्पर्श केल्यानंतर काय कारवाई करावी या संदर्भातलं रुलिंग झालेलं त्यामुळे नानाभाऊ मला मला तुम्ही पुढची कारवाई करण्यासाठी अजून मजबूर करू नका आपण जागेवर बसा अथवा सभागृहाचं नियमित कामकाज चालू ठेवण्यासाठी मला पुढची कारवाई करायला लागेल आपण जागेवर बसा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्ष दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय लोक वर गेले गेले नाही तसं नाही आहे पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं ही पद्धत योग्य आहे अतिशय अयोग्य पद्धत आहे अध्यक्ष महोदय नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर खाऊन जाणं हे योग्य नाहीये नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष मोदय खालचं होतं काय चाललंय काय चाललंय तुम्ही खाली उतर हे चुकीचं आहे तुम्ही खाली बसा सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या कारी नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे धन्यवाद चला तर शेतकरी मित्र व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद शेतकरी मित्र असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेलायकन बटन दाबून आलोवर क्लिक करून घ्या जेणेकरून अख्ख्या महाराष्ट्रातील बाजारभाव नवीन माहिती नवीन योजना थेट आपल्या घरपर्यंत आपल्या मोबाईल वरील